नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 6 डिसेंबर 2024. तर राज्याच्या मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोकणामध्ये ह्या भागामध्ये फक्त 2 दिवस पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये विजेच्या कडकडासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल या 2 दिवसामध्ये. त्यामध्ये प्रामुख्याने नगर जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, तसेच थोडाफार प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. विजेच्या कडकडासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा, बीड जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर, धाराशिव आणि बीड या तीन आणि नगर या 3-4 जिल्ह्याच्या बॉर्डरलगत म्हणजे जवळचे भाग आहे. त्यामध्ये बार्शी, कुर्डवाडी या भागामध्ये सुद्धा ह्या 2 दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे विजेच्या कडकडासह. आणि कोकणामध्ये सुद्धा सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे ह्या भागामध्ये सुद्धा एकंदर पावसाची शक्यता आहे. पण पाऊस हा सर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस मोठा नसेल, हा पाऊस क्षेत्राने सुद्धा कमी आहे. आणि आपण जे जिल्हे सांगितले 7-8 जिल्हे, 7-8 जिल्ह्यामधून फक्त 3-4 जिल्ह्यामध्ये पावसाची म्हणजे 3-4 जिल्ह्या भागामध्ये आज काही आणि उद्या काही पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर हा पाऊस मोठ्या क्षेत्रामध्ये मोठा नसल्यामुळे ह्यामध्ये जास्तीत जास्त नुकसानाची पातळीसुद्धा कमी असेल. आणि पाऊस आपण सतत सांगत होतो की पाऊस हा गेली 10-15 दिवसापासून पाऊस पडणार आहे. मग तो पाऊस पण जे पाऊस पडणार आहे तो तुरळक ठिकाणीच पाऊस पडणार आहे, पण पाऊस पडणार आहे, त्याप्रमाणे पाऊस पडलेला आहे. आणि थंडी आता 9 तारखेपासून, 9 डिसेंबरपासून हळूहळू थंडीला वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. आणि थंडी फक्त कमी झालेली होती. थंडी या वातावरणामुळे तापमानामध्ये वाढ झालेली होती 3-4 दिवस, 5-6 दिवस. त्यामध्ये संध्याकाळच्या सुद्धा तापमानामध्ये वाढ झालेली होती आणि दिवसाच्या सुद्धा तापमानामध्ये वाढ झालेली होती. पण आता इथून पुढे हळूहळू म्हणजेच 9 तारखेपासून पुढे वातावरणामध्ये बदल होऊन थंडीमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्यामध्ये संध्याकाळचे टेम्परेचर व दिवसाचे टेम्परेचरमध्ये सुद्धा घट झालेली दिसून येईल. तर 12 तारखेपासून पुढे, 12-13 तारखेपासून पुढे कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता आपल्या राज्यामध्ये, हा सुद्धा तुम्हाला अंदाज देत आहे. कारण आपण हा सुद्धा अंदाज बऱ्याच दिवसापासून सांगितलेला होता की थंडी जी आहे ते 9 तारखेपासून पुढे येणार आहे. त्याप्रमाणे 9 तारखेपासून पुढे थंडीमध्ये वाढ होणार आहे आणि 12-13 तारखेला मात्र कडाक्याची थंडी राज्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. हा झाला आपला एकंदरचा हवामान अंदाज. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.